जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. बहुजन मुक्ती पार्टीचे लोकसभा निवडणुकीतील उमेदवार रोहिदास गेमजी वळवी यांनी 100 रुपयाच्या स्टॅम्प पेपर आपण निवडून आल्यास करत असलेल्या कामाबद्दल खात्री दिली असून, यासंदर्भात त्यांनी आज नंदुरबार येथील नवापूर चौफुली परिसरात असलेल्या याहामोगी माता मंदिराच्या सभागृहात पत्रकार परिषदेचे आयोजन करून त्यात खुलासा केला आहे. नंदुरबार लोकसभा निवडणुकीतून बहुजन मुक्ती पार्टीतर्फे उमेदवारी करीत असलेले रोहिदास वळवी हे निवडून आल्यास नंदुरबार या आदिवासी बहुल जिल्ह्यात संविधानातील अनुसूचित 5 100% लागू करून रोजगारासाठी परराज्यात होणारे स्थलांतर करण्यासाठी प्रयत्न करणार, तसेच नंदुरबार जिल्ह्यात रोजगाराची सुविधा उपलब्ध करून औद्योगिक प्रकल्प सुरू करून तरुणांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करण्यासाठी कटिबद्ध असणार, शेतमालाला 100% हमीभाव देऊन धान्य फळे यांच्या निर्यातीसाठी स्वतंत्र बाजारपेठ तयार करणार, तसेच आंबा, सीताफळ, आमसूल, स्ट्रॉबेरी, केळी, पपई, महू आदींसाठी शासकीय शीतगृहांची निर्मिती करणार, तापी नर्मदा यांचे नंदुरबार जिल्ह्याचे पिण्यासाठीचे हक्काचे पाणी शेती व सिंचन पिण्यासाठी उपलब्ध करून देण्यासाठी उपसा सिंचन योजना कार्यान्वित करणार, नंदुरबार जिल्हा लगत गुजरात राज्यातील तापी व नर्मदा जिल्हाप्रमाणे नंदुरबार जिल्ह्याचे नामकरण सातपुडा असे देखील करणार, यासारखे त्यांच्या 100 रुपयांच्या स्टॅम्प पेपरवर लिखित घोषणापत्र बहुजन मुक्ती पार्टीचे नंदुरबार लोकसभा सभेचे उमेदवार रोहिदास गेमजी वळवी यांनी दिली असून, यासंदर्भात त्यांनी पत्रकार परिषद घेत यात माहिती दिली आहे. यावेळी आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेस बहुजन मुक्ती पार्टीचे नंदुरबार लोकसभा निवडणुकीत उमेदवारी करणाऱ्या रोहिदास वळवी यांना विविध सामाजिक संघटनांनी जाहीर पाठिंबा दिला असून, त्यात राष्ट्रीय किसान मोर्चाचे गुलाबसिंग वसावे, बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्कचे अविनाश पगारे, राष्ट्रीय आदिवासी एकता परिषदेचे कन्वर वळवी, भारतीय विद्यार्थी मोर्चाचे बिरबल वळवी, भारतीय बेरोजगार मोर्चाचे किसन वसावे, धनवान पार्टी महाराष्ट्र राज्याचे भगवान बोराळे, राष्ट्रीय मूलनिवासी महिला संघाचे कुंदा तोडकर, राष्ट्रीय ख्रिश्चन मोर्चाचे फ्रान्सिस कांबळे, राष्ट्रीय आदिवासी छात्र संघचे महिमा वळवी, रिटायर पेन्शनर संघटनेचे बापू मराठे यांनी त्यांना पाठिंबा दिला आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
नंदुरबार लोकसभा 2024 बहुजन मुक्ती पार्टी पुरस्कृत उमेदवार म्हणून मी रोहिदास वळवी मी उमेदवारी दाखल केली आहे. माझा जो जाहीरनामा आहे तो मी 100 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर लिहून दिलेला आहे आणि त्यावर जे माझे मुद्दे आहे, तर नंदुरबार जिल्हा हा बहुल आदिवासी जिल्हा असून या जिल्ह्यामध्ये अनुसूची 5 ही लागू झाली पाहिजे होती, परंतु ती अद्यापर्यंत लागू केली नाही. तर ती पाचवी अनुसूची मी 100% लागू करण्याचा मी प्रयत्न करणार आहोत. त्याच पद्धतीने नंदुरबार जिल्ह्यामध्ये 1990 पासून MIDC मंजूर आहे, तर तरुणांना रोजगार मिळवून देण्यासाठी मला जर जनतेने संधी दिली तर निश्चितच मी सभागृहामध्ये तो आवाज उठवण्यासाठी मी कटिबद्ध राहणार. शेतमालाला 100% हमीभाव मिळवून देण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. नर्मदा तापी यांचे नंदुरबार जिल्ह्याचे पिण्याचे पाण्याचे हक्काचे पाणी आहे ते मिळवून देण्यासाठी मला जनतेने जर संधी दिली तर मी सभागृहामध्ये आवाज उठवणार आहे. नंदुरबार जिल्ह्यालगत गुजरात राज्यातील तापी नर्मदा जिल्ह्याप्रमाणे नंदुरबार जिल्ह्याचं नामकरण करून मी सातपुडा जिल्हा या नावाने मी संधी देणार आहे किंवा प्रयत्न करणार आहे. त्याच पद्धतीने नंदुरबार जिल्ह्याला पाणी सिंचन यासाठी मी प्रयत्न करणार आहे. बेरोजगारांना रोजगार मिळवून देण्यासाठी मी कटिबद्ध राहीन. माझा जो जाहीरनामा आहे तो मी एक स्टॅम्प पेपरवर लिहून दिला आहे, कारण आजपर्यंत काँग्रेसने या जिल्ह्यावर 66 वर्ष राज्य केलं, आत्ता बीजेपीचे 10 वर्ष सुरू आहे. या कालावधीमध्ये त्यांनी जे आश्वासनं दिली ती आश्वासन फेल गेली, कुठल्याही आश्वासने त्यांनी पूर्ण केले नाही. बीजेपीने सांगितलं होतं की आम्ही 2 करोड बेरोजगारांना आम्ही नोकरी देऊ, आम्ही प्रत्येकाच्या अकाउंटमध्ये आम्ही 15 लाख रुपये जमा करू. त्याच पद्धतीने काँग्रेसने 66 वर्षामध्ये आम्हा आदिवासी किंवा जिल्ह्याला अनेक त्यांनी आश्वासने दिली, पण एकही आश्वासन त्यांनी पूर्ण केलं नाही. आज नंदुरबार जिल्हा हा सर्वात जास्त भारतामध्ये कुपोषित किंवा अविकसित म्हणून गणला जातो आहे. हे त्याला तेच कारण आहे की त्यांनी कुठल्याही पद्धतीचे नाही आम्हाला रायटिंगमध्ये लिहून दिलं नाही. आज आम्ही हा स्टॅम्प पेपर यासाठी करून दिला आहे, जर मी मला जनतेने संधी दिली, मी निवडून आलो तर या जाहीरनाम्यामध्ये स्टॅम्प पेपर लिहून दिला आहे, ते मुद्दे नाही सोडवले मी तर जनता माझ्या विरोधामध्ये कायदेशीर कारवाई करू शकते.